आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
29 महानगरपालिकेच्या मतदार याद्या आणि निवडणुकीचा कार्यक्रम निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार 1 जुलै 2025च्या राज्याच्या मतदार यादींचा विचार करून 14/10पर्यंत महानगरपालिकांनी मतदार याद्या डाउनलोड करून घ्यायच्या होत्या राज्य शासनाच्या वेबसाईटवरून. 6 नोव्हेंबर 2025 रोजी मतदार याद्या प्रसिद्ध होणार होत्या, प्रारूपी याद्या. त्याच्यावर हरकती आणि सुनावणी 14 नोव्हेंबरपर्यंत पहिल्यांदा वेळ दिली होती आणि 28 तारखेला त्या हरकतीची प्रभागने अंतिम मतदार याद्या तयार करण्याचा आदेश होता. म्हणजे 6 तारखेला पब्लिश होणार प्रारूप यादी, 14/11ला त्याच्यावर 14पर्यंत हरकती आणि सूचना घ्यायच्या आणि 28 नोव्हेंबरपर्यंत हरकती आणि सूचनावर निर्णय घेऊन 4 डिसेंबर या मतदार केंद्राच्या ठिकाणी प्रसिद्ध होणार होत्या याद्या आणि 10 डिसेंबरपर्यंत प्रत्येक मतदान केंद्रावर त्या लोकांना माहीत पडणार होत्या. असा सुरुवातीचा प्रोग्राम होता. परंतु 20 तारखेपर्यंत पुन्हा नंतर कळवण्यात आलं की 6 ऐवजी 14, 14 नंतर पुन्हा 20 असा महानगरपालिकेच्या माध्यमातून किंवा राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून हा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला. निवडणूक कधी लागेल सांगता येत नाही अजूनही, परंतु हे सगळं जसं नगरपालिकेच्या किंवा नगरपरिषदांच्या बाबत झालं की जाणून बुजून मतदार याद्यांमध्ये घोळ निर्माण करायचा, लोकांना हरकती आणि सूचना घेण्यासाठी वेळ कमी मर्यादा द्यायची आणि त्यानंतरसुद्धा जसंच्या तसं ठेवायचं. आज 20 तारखेला मतदार याद्या, प्रारूप मतदार याद्या उल्हासनगर महानगरपालिकेच्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. सगळा सावळा गोंधळ आहे. राज्य शासनाचं काम बरं आहे, मला वाटतं निवडणूक आयोगाचं काम बरं आहे, एवढा सावळा गोंधळ या उल्हासनगर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी. मी IAS अधिकारी आल्यानंतर तिथलं प्रशासन चांगलं होतं असं वाटतं, पण या याद्या बघितल्यानंतर साध्या याद्यासुद्धा तयार करू शकत नाहीत. जे कर्मचारी किंवा अधिकारी वर्षानुवर्षे या महानगरपालिकेच्या बाउंड्रीमध्ये काम करत असतात, प्रभाग रचना त्यांनीच तयार केलेली आहे. मला वाटतं जी पूर्वी होती तीच प्रभाग रचना आहे, जवळपास तशीच आहे, जी 2017ला होती तशीच आहे. तरी असं असताना 2000च्या याद्यांमध्ये ना 2017च्या याद्यांमध्ये आताच्या याद्यामध्ये ठीक आहे, नावं कमी जास्त झाली असतील, परंतु उल्हासनगर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना कळत नाही की कोणता प्रभाग कुठे आहे, तिथील मतदार कुठे आहेत. जाणून बुजून प्रत्येक प्रभागामध्ये 2,500 ते 3,000 मतदारांचा फेरफार केलेला आहे जाणून बुजून. वर क्लिअर कट प्रभाग क्रमांक 15मध्ये समाविष्ट असलेले वशिटा कॉलनी एकदम तिथूनच सुरुवात होते. त्या वशिटा कॉलनी प्रभाग क्रमांक 14मध्ये टाकलेली आहेत. 14 नंबर शाळा ती प्रभाग क्रमांक 13मध्ये टाकलेली आहे. प्रभाग क्रमांक 14मध्ये येणारे भीमनगर किंवा इंदिरानगर हे मुद्दाम प्रभाग क्रमांक 15मध्ये टाकलेले आहेत. प्रभाग क्रमांक 15मधला श्रीरामनगर हे 16मध्ये टाकलेले आहेत आणि 16मधलं आलुसिंग अपार्टमेंट 26 सेक्शन योगेश नगर हा येणारा विभाग हा 15मध्ये टाकलेला आहे. 16मधला जो विभाग आहे तो 14मध्ये, 14मधला विभाग 18मध्ये, हे जाणून बुजून केलेलं दिसते. एक तर जाणून बुजून केलेलं आहे किंवा अधिकाऱ्यांचा किंवा कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्ष. मी आयुक्तांना विनंती करतो, इथं निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तुम्ही आहात, निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही आहात, अशा जाणून बुजून दुर्लक्ष करणाऱ्या किंवा बेजबाबदार असणाऱ्या किंवा केवळ कुणाच्या तर इशाऱ्यावर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कर्मचाऱ्यांवर तातडीने कारवाई करायची आणि सर्व याद्या बरोबर दुरुस्त झाल्या पाहिजेत. नाहीतर इथं प्रखर जन आंदोलन या मतदान आम्ही पुढे काय व्हायचं ते होईल, पण प्रखर जन आंदोलन संपूर्ण उल्हासनगरमध्ये आम्ही शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही करू, याची मी गंभीर दखल घ्यावी. वेळीच मला वाटतं ज्या कर्मचारी किंवा अधिकाऱ्यांनी हे काम केलेलं आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे की जे दुर्लक्षपणा आहे, हलगर्जीपणा आहे किंवा भ्रष्टाचार करूनही नावं इकडे तिकडे पसरली, मी आरोप करतो. जरी हलगर्जीपणा असेल, दुर्लक्षपणा असेल तर त्यांच्या कामामध्ये कसूरदार म्हणून त्यांच्यावर कारवाई करावी किंवा चौकशी करून हे असं का झालेलं आहे, बाँड्र्या माहिती आहे त्यासाठीच त्यांचं काम होतं, BLO त्यासाठी असतात किंवा त्यांची नेमणूक झालेली असते, असं असताना सुद्धा असा प्रकार का झालेला आहे आणि याची पुनरावृत्ती होणार नाही याची खात्री काय? आपण IAS आहात, प्रशासन प्रभावीपणे राबावं अशी सर्व नागरिकांची एक अपेक्षा असते. बाकीच्या बाबतीत मी बोलत नाही, पण मतदार याद्याच्या बाबतीत तातडीनं आपण स्वतः लक्ष घालून संपूर्ण यंत्रणा लावून कोणता प्रभाग कुठे, कुठले मतदार कुठे आहेत, अगदी छोटे नाही पण अख्खी यादीची यादी तिकडे टाकलेली आहेत. प्रत्येक मतदारामध्ये आता 24,000 मतदारामध्ये किंवा 25,000 मतदारामध्ये 3,000, 2,500-3,000 मतदार इकडचे तिकडे होत आहेत, म्हणजे पर्सेंटेज किती झालं? 100-200 मतदार आम्ही समजू शकतो, पण 3-3 मतदार हजार म्हणजे जवळपास 15%च्या वर हे म्हणजे अक्षम्य आहे. आणि अशा अधिकाऱ्यांवर कर्मचाऱ्यांवर तातडीने कारवाई होणे, जेणेकरून म्हातारी मेल्याचं का दुःख नाही पण काळ सुकवलं नाही पाहिजे, नाही तर हे प्रशासन असंच होईल आणि त्यामुळे लोक या शहरामध्ये अनागोंदी कारभार होईल. प्रखर आंदोलन ला सामोरं जायचं नसेल तर आपण तातडीने याच्यामध्ये लक्ष घाला आणि प्रारूप मतदार याद्यावर येणारे ऑब्जेक्शन, कारण मतदारांना माहीत नसतं, तुम्ही फक्त ऑनलाईन देताय, एक पेजला 2 रुपये म्हणजे सर्वसामान्य लोकांनाही परवडणार नाही, कुठल्या पक्षालाही परवडणार नाही. वेबसाईट तुमची सर्व चेक करू शकत नाही. ही प्रत्येक मतदारांना मतदानापर्यंत पोहोचवणं आणि त्यांचा कायदेशीर हक्क त्यांना मिळवून देणं हे प्रशासनाचं काम आहे. मग ते महापालिका प्रशासन असेल, राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, त्यांना वंचित ठेवण्याचं काम आपण करताय, ते करू नका. पुन्हा सांगतो, प्रखर आंदोलनासमोर जायचं नसेल तर याद्या व्यवस्थित करा. धन्यवाद.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.